सप्टेंबरमध्ये महाराष्ट्रात मुसळधार पावसानं कहर केला. आता ऑक्टोबरच्या सुरुवातीलाच हवामानात मोठे बदल जाणवत आहेत. आज दोन ऑक्टोबर रोजी पश्चिम महाराष्ट्रासह राज्यात तुरळक ठिकाणी विजांसह हलक्या सरींचा अंदाज आहे. मागील चोवीस तासात सातारा जिल्ह्यातील कमाल तापमान सत्तावीस पूर्णांक आठ अंश सेल्सिअस इतकं राहिलं आणि वादळी वाऱ्यासह शून्य पूर्णांक चार मिलीमीटर पावसाची नोंद झाली. आज संपूर्ण साताऱ्यासह सातारा घाटमाथ्यावर ढगाळ आकाशासह मध्यम पावसाची शक्यता हवामान विभागाकडून वर्तविण्यात आली आहे. सोलापूर जिल्ह्यात मागील चोवीस तासात शून्य पूर्णांक सहा मिलीमीटर पावसाची नोंद झाली. पाऊस कमी होताच तापमानात वाढ झाली आहे. एक ऑक्टोबर रोजी एकतीस पूर्णांक आठ अंश सेल्सिअस कमाल तापमानाची नोंद झाली. आज गडगडाटासह पावसाची शक्यता असून आकाश सायंकाळपासून साधारणपणे ढगाळ राहील. उद्या शुक्रवारपासून सोलापुरात पुन्हा पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. कोल्हापूर जिल्ह्यात गुरुवारी तीन मिलीमीटर पावसाची नोंद झाली. आज जिल्ह्यातील कमाल तापमान पंचवीस पूर्णांक सात अंशावर राहील, तर पुढील चोवीस तासात कोल्हापूरसह घाटमाथ्यावर ढगाळ आकाशासह मध्यम पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे.